तर माझ्या पाचवीच्या आणि आठवीच्या scholarshipच्या मित्रांनो, की तुमची नऊ तारखेला परीक्षा आहे आणि परीक्षेला एक तीन ते चारच दिवस राहिलेले आहेत. तर परीक्षेला जाताना कोणत्या गोष्टी कधीच केल्या नाहीत पाहिजेत, तर त्या आज आपण बघणार आहोत. तर परीक्षेला जाता जाता आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. तर बघा, हिंदीत एक म्हण आहे बघा, ज्यादा चिंता चिता के समान होती है. म्हणजेच काय की गरजेपेक्षा जास्त चिंता करणे नुकसानकारकच असते आणि ज्याचा इलाज कोणताही डॉक्टर करू शकत नाही. तर तीन गोष्टी अशा की ज्या आपण परीक्षेला जाण्यापूर्वी टाळल्या पाहिजेत, तर त्या कोणत्या? तर बघा बघा एक एक्झाम झाल्यानंतर, म्हणजे गेल्या वर्षीची गोष्ट आहे की एक्झाम झाल्यानंतर मला माझ्या विद्यार्थ्याचा फोन आला आणि तो विद्यार्थी म्हणला की सर, माझा एकोणीस फेबला, गेल्या वर्षी एकोणीस फेबला पेपर होता, एकोणीस फेबला माझा पेपर होता सर, आणि पंधरा तारखेपासून मला झोपच लागत नव्हती. म्हणजे मला सारखं परीक्षेचं टेन्शन यायचं, मला झोपच लागत नव्हती, मी जास्तच विचार करत बसायचो की बघा, परीक्षेच्या काळात तुमच्या मनात सतत येणारे प्रश्न कोणते आहेत? तर की सर माझ्या मनात सारखं हे प्रश्न यायचे की सर पेपर सोपा येईल की अवघड येईल, मेरिट किती लागेल, पेपर सोडवताना माझ्याकडून कोणत्या चुका तर होणार नाहीत ना, आणि माझा तेवढा स्कोर येईल का, की माझ्याकडून काही चुका नाहीत होणार ना, पेपर सोपा येईल का अवघड, की असे असंख्य प्रश्न माझ्या मनात चालू होते. आणि त्याच्यामुळे सर मला झोपच लागली नाही आणि मी झोपलोच नाही, एक तीन चार दिवस झोपलो नाही. आणि मग पेपरच्या काळात मला ज्या दिवशी पेपर होता त्या दिवशी माझ्या मनात असं वाटत होतं की माझी झोप झाली नाही, त्याच्यामुळे त्याच्या पेपरवर काय परिणाम पडेल का माझा झोपेचा. आणि मग असे सगळे विचार करत करत मी तो पेपर दिला आणि पेपर दिल्यानंतर ज्यावेळेस रिझल्ट आला तो रिझल्ट फक्त दोन मार्काने गेला त्या विद्यार्थ्याचा. आता त्याला जे अपयश आले ते अपयश कशामुळे आले की त्याचा अभ्यास कमी होता म्हणून आले का अपयश? तर नाही, की त्याची मेंटॅलिटी शेवटच्या काही दिवसात त्याची मेंटॅलिटी खराब झाली आणि ती मेंटॅलिटी खराब झाल्यामुळं जे अपयश आलं ते त्याच्या संपूर्णपणे मेंटॅलिटी, कारण की त्याने अभ्यास तर भरपूर केलेला की बाकीच्यांपेक्षा तो दहा वीस मार्क जास्तच घ्यायचा, पण शेवटच्या चार दिवसात त्याची मेंटॅलिटी खराब झाली आणि दोन मार्काने त्याचा पेपर राहिला. तर बघा, आपल्याला पहिली तर गोष्ट मेंटॅलिटी आपली चांगली ठेवावं लागेल. मग मेंटॅलिटी चांगली ठेवताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिली जी आपल्याला करायची नाही म्हणजे पहिल्यांदा चिंता करायची नाही. म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, अनावश्यक अनावश्यक चिंता टाळा. अनावश्यक चिंता काय करायची आहे आपल्याला, टाळायची आहे.
तर बघा, अनावश्यक चिंता टाळायची आहे आपल्याला, जास्त विचार तर आपल्याला करायचा नाहीये. मग दुसरे काय करतात, काय वाचतात, कोणते क्वेश्चन पेपर सोडवत आहेत ते, ह्या गोष्टीचा विचार करण्याने आपले मानसिक स्थैर्य काय होतं, कमी होतं. आपलं मानसिक स्थैर्य कमी होतं, आपण दुसरे काय करतात ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यायला चालू करतो. अशा सर्व गोष्टी आपण काय केल्या पाहिजेत, टाळल्या पाहिजेत. तुम्ही जो अभ्यास केला आहे त्याच्यावर तुमचा शंभर टक्के म्हणजे विश्वास पाहिजे. पहिली तर गोष्ट केलेल्या अभ्यासावर विश्वास पाहिजे आणि शांतपणे झोप पाहिजे. झोप पण तुम्हाला एकदम व्यवस्थित झोप पाहिजे. तुम्ही रेग्युलर जसं झोपता तसंच झोपा. आता दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट आपल्याला जी करायची आहे ती एक्स्ट्रीम गोष्टी टाळा. एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम गोष्टी करणे आपल्याला काय करायचं, टाळायचं. म्हणजे काय काय विद्यार्थी म्हणतात, सर मी आता रात्रभरच अभ्यास करतो, मी बारा पंधरा तास अभ्यास करायला चालू करतो. जी अवाजवी गोष्ट आहे की आता नाही होणार आहे ती, ठीक आहे, बारा तास पंधरा तास मी अठरा अठरा तास अभ्यास करतो, तर ते काही करू नका. दुसरी गोष्ट, काही विद्यार्थी म्हणतात की सर पेपर जवळ आलाय तर आम्हाला फ्रेश राहायचंय, तर आता आम्ही टाइमपास करतो की आता आम्ही लय रिलॅक्स राहतो. तर जास्त पण रिलॅक्स राहू नका. जास्त टेन्स आणि जास्त रिलॅक्स ह्या दोन्ही गोष्टी टाळल्या पाहिजे आपल्याला. ठीक आहे, आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी टाळल्या पाहिजेत. आपल्याला एक मिडलचा मार्ग काढला पाहिजे. अनैसर्गिक गोष्टी टाळा. म्हणजेच काय की काहीतरी वेगळंच मी करून दाखवतो. आता मी उद्या पेपर आहे आणि मी आता सात वाजता झोपायला जातो, आता सात वाजता झोपतो, तसंही टाळा. तुमचं जे डेली रुटीन आहे डेली रुटीनच्याच गोष्टी करा, डेली रुटीनच्या गोष्टी करा, जेणेकरून तुम्हाला असं काही वेगळं नाही वाटलं पाहिजे. ठीक आहे, डेली जे करत आहात तेच करा, रिलॅक्स राहा, पण जास्त टाइमपास नको आणि जास्त हे नको. तुम्ही जे वाचताय जे करताय त्याच्यावर विश्वास ठेवा, त्यातूनच पेपर येणार आहे आणि तुम्हाला चांगले मार्क पडणार आहेत, ह्या गोष्टीवर तुमचा विश्वास पाहिजे. पुढची गोष्ट की जे मुलं करतात ती म्हणजे गिव्ह अप मेंटॅलिटी. की पेपर जवळ आलाय की सर माझा थोडासा अभ्यास राहिला, मला नको पेपर द्यायला, किंवा सर की नाही अभ्यास झालेला, आता जसा येईल तसा देईल पेपर, काय होईल ते होईल, तसं करू नका. प्रत्येक प्रश्न बारकाईने वाचा, प्रत्येक प्रश्नाचा अर्थ समजून घ्या, जे तुम्हाला सुटतंय ते चांगल्याने सोडवा. ठीक आहे, जे तुम्हाला चांगल्याने सुटतंय ते सोडवा. असं गिव्हअप करून बसू नका. गिव्हअप कधीच करायचं नाही, हे लक्षात ठेवा, कधीच नाही करायचं. ठीक आहे, नेव्हर गिव्हअप ही मेंटॅलिटी तुमची पाहिजे. तुम्ही केलेल्या अभ्यासावर तुमचा विश्वास पाहिजे. जास्त लोकांशी बोलणं टाळलं पाहिजे तुमचं. ठीक आहे, जास्त लोकांशी कोणाशीही काही बोलत बसू नका. आता शेवटचे जे दोन ते तीन दिवस आहेत त्यामध्ये सहसा नॉनव्हेज टाळा.
चांगलं खावा, जे असं खावा की ज्याने तुम्हाला त्रास होणार नाही. आईस्क्रीम बघा, आईस्क्रीम हे ते टाळा, कारण की तुम्हाला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची काय की तुमची तब्येत. तब्येत चांगली असेल तर तुम्ही पेपर चांगला देऊ शकता, तुमची मेंटॅलिटी चांगली असेल तुम्ही चांगला पेपर देऊ शकता. व्यवस्थित झोप घ्या, व्यवस्थित अभ्यास करा आणि जे जेवण आहे ते सात्विक जेवण करा, सात्विक अन्न खा आणि जे आपल्याला पचेल, जे त्रास होणार नाही असे जेवण करा. आता पेपर जो पेपरचा जो मधला पिरियड आहे, सकाळी आपण पेपरला जातो, सकाळी आणि दुपारी असे दोन टाईममध्ये आपला पेपर आहे. तर लक्षात घ्या की सकाळी जाण्यापूर्वी, पेपरला जाण्यापूर्वी हलका अन्न खा, ठीक आहे. हलका अन्न म्हणजे सध्या तर आपण म्हणू शकतो की इडली ही ती खाल्ली तर काय जास्त त्रास होणार नाही, कारण की प्रत्येकाला तुम्ही समजून घ्या की तुम्हाला कोणत्या अन्नाचा त्रास होणार नाही, ते अन्न तुम्ही खाल्लं पाहिजे. आता दुपारी दुपारी पण हलकंच अन्न खाऊन जावा, असं नको की मी भरपूर जेवण केलं दुपारी आणि मग मला आळस आला पेपर सोडवताना. तर अशा गोष्टी आपण काय केल्या पाहिजेत, टाळल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, मनाची चलबिचल जास्त व्हायला लागली तर शांत बसा, एक मेडिटेशन करा, मेडिटेशन करा, तुम्हाला सगळं आठवेल, ठीक आहे, सगळं आठवेल. महत्त्वाची गोष्ट काय की तुम्हाला पेपरमध्ये त्या गोष्टी आठवणे, त्याच्यासाठी मेडिटेशनची गरज आहे. शांत राहणे आणि जास्त लोकांशी टाळ बोलणे टाळणे, की लोकं काय म्हणतात, लोकं मला काय म्हणतील, हे या गोष्टींचा आत्ता विचार करत बसू नका. पेपर झाल्यानंतर तुम्हाला जे आवडतंय ते खा, तुम्हाला जे आवडतंय ते करा, पण सध्या नको, ठीक आहे. आणि परीक्षेच्या काळात ज्या गोष्टी मनात येतात त्या गोष्टींचा ह्या गोष्टींचा तर विचार करू नका. तुमच्या हातात महत्त्वाचे काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं कंट्रोल the controllables. बघा, जे कंट्रोल तुम्ही करू शकता तेच कंट्रोल करा, आव अनावश्यक गोष्टी कंट्रोल करायला जाऊ नका. व्यवस्थित झोप घ्या, व्यवस्थित अभ्यास करा आणि तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी मनापासून Universal Coaching Instituteच्या परिवारातर्फे ऑल the best. आणि पेपर झाल्यानंतर आपण पेपरचे आन्सर की लगेच अपलोड करणार आहोत. म्हणजे पेपर तुमचा, तुम्ही पेपरवरून आले चार वाजता तर तुम्हाला गणिताची तर आन्सर की आपण तोपर्यंत टाकलेलीच असेल, ठीक आहे. तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी मनापासून शुभेच्छा आणि ऑल the best.